नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रोजी महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल पाटील यांच्या प्रचारार्थ गौतम नगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय परभणी या ठिकाणी जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी या सभेला संबोधित केले. यावेळी डॉक्टर राहुल पाटील यांचा भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक आकाश लहाने यांनी केले होते. यावेळी सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. मंचावर वशीम कबाडी, कीर्तिकुमार बोरांडे, सुधीर कांबळे, उमेश लहाने, गजू काकडे, अमोल गायकवाड आदीसह पदाधिकारी उपस्थित होते. या सभेसाठी मोठ्या प्रमाणात महिला व नागरिकांची उपस्थिती होती. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
अमोल भाऊ गायकवाड, ललित कांबळे. आपल्याला आगमन त्यांचं झालेलं आहे. एकदा आपण जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आमदार साहेबांचं स्वागत करायचं आहे. मंचावर उपस्थित असलेले आमचे गजू काकडेजी, ज्यांनी या सभेचं आयोजन केलं, असे या भागाचे माजी नगरसेवक आमचे सहकारी आकाश लहाने, सुधीर कांबळे, शिवसेना दलित आघाडीचे मागासवर्गीय विभागाचे अध्यक्ष अमोल गायकवाड आणि त्यांचे सर्व सहकारी, या सभेला उपस्थित असलेले सर्व माझ्या माता भगिनी, तरुण मित्रांनो, सर्व मतदार बांधवांनो, मी आपल्या पुढं जास्त वेळ घेणार नाही. पहिला आपण 7 वाजल्यापासून तुम्ही बसलेला आहात. आपल्या विधानसभेचे हे लाडके आमदार आणि आपले अधिकृत उमेदवार राहुल पाटील साहेब गेल्या 10 वर्षापासून आपल्या विधानसभेचं प्रतिनिधित्व करतात, नेतृत्व करतात. आज तुम्ही पाहिलं असेल भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे. भाजपचं सरकार, RSSचं सरकार गेल्या 2.5 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली आणि घटना लिहिताना टाटा बिर्ला असेल, उद्योजक असेल, त्या सर्वांना तुम्हा आम्हाला एका मताचा अधिकार दिला. ते जर कोणी दिला असेल तर ते फक्त बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला मला विनंती करायची, महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षापूर्वी जे सरकार आले, शिंदे सरकार, देवेंद्र फडणवीस, अजितदादाचं सरकार आले. मी तुम्हाला सांगतो, त्यांनी गेल्या 5 वर्षापासून आपल्या महात्मा फुले महामंडळाला कसल्याही प्रकारचा निधी दिला नाही. माझ्या माता भगिनीच्या संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या पगारी होत्या त्या बंद केलेल्या आहेत. माझे तरुण मित्र आहेत त्यांना फेलोशिप नाही. मला एक मुद्दाम सांगायचं आहे, या सरकारनं इलेक्शनच्या माध्यमातून माझ्या माता भगिनीसाठी 1,500 रुपये लाडकी बहीण योजना सुरू केली, पण ती फक्त इलेक्शनसाठी आहे. मी तुम्हाला सांगतो, राहुल पाटील साहेबाला आपल्याला आमदार म्हणून विधानसभेत पाठवायचं आहे आणि हे महाराष्ट्रातलं सरकार आपल्याला घालवायचे. कशासाठी घालवायचे ते तुम्हाला मी सांगतो. ज्यावेळेस आमचं महाविकास आघाडीचं सरकार येईल, माझ्या लाडक्या बहिणीला 3000 रुपये महिना ही महाविकास आघाडी देणार आहे. हे काँग्रेस आणि आमचा जाहीरनामा आहे आणि ही स्कीम कर्नाटकला आणि तेलंगणामध्ये सुरू झाली आहे. लाडक्या बहिणीला 3000 रुपये महिना भेटेलच भेटेल, पण संजय गांधी निराधार योजनेचे पगार सुद्धा महिन्याला भेटणार आहे. हे मला मुद्दाम माझ्या सर्व लाडक्या बहिणीला सांगायचं आहे. या महाराष्ट्रामध्ये अत्याचार, अन्याय, अत्याचार, जुलूम या भाजप आणि महाराष्ट्र सरकारने केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ या जिल्ह्यातून, या गौतमनगर, राहुलनगरमधून आपण उभी केलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी RSSची कधीही तडजोड केली नाही. आपण बाबासाहेब आंबेडकरांचे सच्चे पाईक आहोत. राहुल पाटील साहेब हे सर्व समाजाला घेऊन सोबत चालतात. हे आपल्या समोरचा जो उमेदवार आहे तो गद्दार आहे, गद्दार शिवसेनेचा आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, जे नांदेडमध्ये भालेराव खून प्रकरण झालं, ते जर खून कोणी केला असेल तर शिंदे गटाच्या जिल्हा अध्यक्षाने केलाय, हे सुद्धा मला सांगायचे. त्यामुळे इथला बाण जे आहे गद्दारांचा, ते आपल्याला ह्या गौतम नगरातून, राहुल नगरामधून गाडून टाकायचं आहे आणि राहुल पाटील साहेबाला प्रचंड मताने निवडून आणायचं आहे. त्यासाठी ही आजची विजयाची सभा आपली आहे. मला मुद्दाम पुन्हा सांगायचंय, आमच्या समोरचा उमेदवार जो आहे त्याच्याकडे कसल्याही प्रकारचं विजन नाही. आम्ही जिथं सभा घेतल्या तिथं कॉपी पेस्टचे कार्यक्रम चालू आहे. राहुल पाटील साहेब, तुमचं विजन ते आताच राबवत आहे, तुमचं झालं की त्याचं सुरू झालंय. त्या दिवशी भीमनगरला आपली सभा, ऐतिहासिक सभा झाली, 200-300 लोकांची सभा तिथे घेतली. काल आपली हडकोला झाली, हडकोमध्ये सभा तिथे घेतली. आता त्या माणसाकडे विजनच नाही. राहुल पाटील साहेबांनी जे केलं ते ते करायला आहे. त्याच्यामुळे त्याच्यासारख्या उमेदवार आपल्याला पाहिजे आहे का? हा लाडका उमेदवार, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला मदत करणारा हा उमेदवार. मला तुम्हाला एकदम सांगायचं आहे, आपल्या भीमनगरचा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, मागासवर्गीय वस्तीमधली जे जे आपले निधी दिला आमदार साहेबांनी, सुजाता कॉलनी असेल, राहुल नगर असेल, फुले कॉलनी असेल, अशा पूर्ण शहरामध्ये राहुल पाटील साहेबांनी आपल्याला मागासवर्गीय समाजाला निधी दिला. मातंग बांधवांसाठी मी सांगतो, तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा परभणी शहरामध्ये 15 फुटाचा, महाराष्ट्रात कुठेही नाही असा आपण परभणीमध्ये 15 फुटाचा अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवला. त्या पुतळा बसवताना काय अडचण आली ती तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस आम्ही पुतळा घेऊन आलो आणि पुतळा बसवायचा होता, त्यावेळेस इथल्या जातीवादी SPनं भाजपच्या प्रेशर खाली येऊन ते पुतळा बसवू देत नव्हते. पण मी राहुल पाटील साहेबांना सकाळी 5 वाजता फोन केला, साहेब आम्ही पुतळा आणलेला आहे, आम्हाला बसवायचा आहे. तर राहुल पाटील साहेब म्हणले मी 2 मिनिटात येतो. राहुल पाटील साहेब सकाळी 6 वाजता आले आणि आपला पुतळा तिथं अण्णाभाऊ साठे यांचा उभा राहिला. असा हा आमदार आपल्यासोबत रात्रंदिवस असतो. त्या उमेदवारासाठी आपल्याला आज ताकद लावायची. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे, जर हे सरकार आपलं महाविकास आघाडीचं आपल्याला तर आणायचं आहे, पण आपले आमदार 10 वर्षापासून कार्यसम्राट आमदार आहेत, त्यांनी 70 कोटी 80 कोटी रुपयाचे रस्ते शहरामध्ये मंजूर करून आणले होते उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना, आणि त्या रस्त्याचं उद्घाटन सुद्धा तत्कालीन बांधकाम मंत्री अशोक चव्हाण साहेबांनी केलं होतं. पण ते रस्ते थांबवण्याचं काम हे जे गद्दार उमेदवार आहेत त्यांनी केलं होतं, पण तरी राहुल पाटील साहेब डगमगले नाहीत. आज सर्व रोड आपले सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये परभणी शहरातले रस्ते एक नंबरचे होणार आहेत. राहुल पाटील साहेबांनी तुम्हाला माहीत आहे, आपल्या सर्वांसाठी महाराष्ट्रामध्ये कुठंच नाही असे 2 वैद्यकीय महाविद्यालय त्या परभणी शहरामध्ये उभे केलेले आहेत. आज आपल्या सर्वांना ॲडमिशन असतील, वैद्यकीय महाविद्यालय झाल्यानंतर परभणी शहरामध्ये सर्व सौंदर्यामध्ये भर पडलेली आहे. असे आपले लाडके उमेदवार आहेत राहुल पाटील साहेब. आपण आमदार आहेत, 10 वर्ष झालं, पण आता आमची जी निशा, आमची जी मशाल आता आम्ही जी पेटवणार आहोत या गौतम नगर राहुल नगरमधून, ती तुम्हाला कॅबिनेट मंत्रिपदासाठी पेटवणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त लीडाचे मत त्या भागातून आम्ही तुम्हाला देणार आहोत. मला तुम्हाला पुन्हा एक नम्रपणे सांगायचं आहे की राहुल पाटील साहेब पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मी विधानसभेमध्ये प्रचार करत फिरत आहोत. महाविकास आघाडीचं सरकार आपलं येणार आहे. साहेब मंत्री झाल्यानंतर या दोन वर्षामध्ये त्या पालकमंत्री आपला होता, इथं आपल्या समाजाचा होता, पण कसल्याही प्रकारचा 1 रुपयाचा निधी त्या पालकमंत्र्यांनी आपल्याला दिला नाही. ही जिथं शाळा आहे, आता ही जी सभा सुरू आहे, ही शाळा बंद पडली होती. ही शाळा सुद्धा सुरू करण्यासाठी माझ्या आजूबाजूच्या सर्व विद्यार्थ्यांना जवळ शाळा व्हावी, माझ्या सर्व तरुणांना ही शाळा जाणं जाता यावी म्हणून आदरणीय आमदार साहेबांनी ही शाळा सुद्धा मंत्रालयामधून स्वतः सुरू केली. त्यासाठी एकदा आमदार साहेबांचे आपण जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचे. असे हे आमदार, लाडके आमदार राहुल पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. येणाऱ्या काळामध्ये मला तुम्हाला नम्रपणे एकदा विनंती करायची, बाबासाहेब आंबेडकरांची घटना आपल्याला वाचवायची. आपली लढाई ही RSS सोबत आहे, आपली लढाई ही हिंदुत्ववादासाठी आहे. बाबासाहेबांनी कधी RSS साठी तडजोड केली नाही. आपल्याकडे बरेच लोक येतील, लालूच देतील, सर्व गोष्टी करतील, पण त्या लालूचला आणि भुलीतापाला आपल्याला बळी पडायचं नाही. आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे पाईक आहोत. आपण सर्वांचं ऐकायचं आणि 20 तारखेला मशालीला बटन दाबून आदरणीय राहुल पाटील साहेबांना प्रचंड मताने विजय करायचा आहे आणि त्यांना दाखवायचं आहे आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे कार्यकर्ते कसे आहोत, माझ्या माता भगिनी कशा आहेत ते सांगायचं आहे. आपल्याला माहित आहे, परभणी शहरामधून ज्यावेळेस 580 किलोमीटरची धम्मयात्रा आपण परभणी ते चैत्यभूमीला काढली, त्या यात्रेसाठी माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून जर कोण असेल ते आदरणीय राहुल पाटील साहेब होते, हे तुम्हाला मला नम्रपणे सांगायचं आहे. आपले आमदार ज्यावेळेस महावंदनेचा कार्यक्रम असतो त्यावेळेस विना आमंत्रण स्वतः येऊन समाजासोबत खाली येऊन बसते बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. अशा माणसाला आपल्याला प्रचंड मताने निशाणी त्यांची मशाल आहे, बटन दाबून प्रचंड मताने या विधानसभेत पाठवायचं आहे. आणि मला तुम्हाला पुन्हा एकदा नम्रपणे विनंती करायची, हे 20 तारीख जी आहे आपले सर्व कामधंदे बंद करून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताचा अधिकार दिलाय. बाबासाहेबांमुळं चहा विकणारा पंतप्रधान नरेंद्र मोदी झाला, झाडू मारणारा केजरीवाल मुख्यमंत्री झाला आणि ही जर किमया कोणी केली असेल ती फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. मला तुम्हाला या भागामध्ये आदरणीय राहुलनगरचा रस्ता असेल, मेडिकल रोडचा रस्ता असेल, मिलनगरची नाली असेल, या सर्व विकासाचे कामं मला मुद्दाम तुम्हाला सांगायचं, विकासाचे कामं सांगायसाठी मला वेळ पुरणार नाही. एवढे विकासाचे कामं या परभणी विधानसभेमध्ये जर कोणी केले असतील तर ते राहुल पाटील साहेबांनी केले आहे. त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्यात आणि त्यांना प्रचंड मतानं आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचंय. मला तुम्हाला सांगायचे, ही जी मी सांगता सांगता थांबलो होतो, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एका मताचा अधिकार दिलाय. नरेंद्र मोदी जे आहेत चहा विकणारा ते पंतप्रधान झालाय, केजरीवाल झाडू मारणारा मुख्यमंत्री झालाय. ते कोणा दिलं असेल तर बाबासाहेबांनी दिलं आहे. तर ते मताचा अधिकार आपल्याला 20 तारखेला महाराष्ट्रामधलं जे भकास सरकार आलेलं आहे ते गाडून टाकण्यासाठी आपणाला मी पुन्हा एकदा तुमचा लहान भाऊ म्हणून विनंती करतो की राहुल पाटील साहेबांची निवडणूक निशाणी नंबर 2ला आहे. आशिष वाघोडे जसा म्हणला, निशाणी नंबर 2ला जरी असला तरी आपला आमदार 1 नंबरला आहे. त्यामुळे आपण सर्वांनी 1 नंबरला आणून सर्वात जास्त महाराष्ट्रातून लीड द्यायची. एवढं बोलून मी इथं थांबतो, रजा घेतो. जय भीम. आपला गौतम रोजा राहुल आवाज मला डोळ्यात आठवली ती एवढं सांगतो. मी म्हणाल मशाल हमारी लक्की है, ते म्हणायचं जीत हमारी पक्की है. मशाल हमारी लक्की है, मशाल हमारी लक्की है. एकदा सर्वांनी हातावरून करून म्हणायचं आपल्याला, सर्वांनी, सर्व राहुल पाटील साहेबांना विश्वास दाखवायचा आहे आपल्याला. सर्व सर्व मशाल हमारी लक्की है, मशाल हमारी लक्की है.
धन्यवाद सिद्धार्थ भाऊ.
सिद्धार्थजी डॉक्टर बाबा, डॉक्टर आमचे डॉक्टर साहेब उपस्थित असलेले, वसीम उपस्थित असलेले आमचे कम्युनिस्ट नेता कीर्तिकुमार गुरांडे, काकडे सर उपस्थित असलेले सन्मान्य आमचे लहाने आकाश भाऊ उपस्थित असलेले सुधीर उपस्थित असलेले अमोल RPI गटाचे ज्यांनी आत्ताच आम्हाला पाठिंबा दिलेला आहे उमेश लहाने RPI गटाचे आठवले गटाचे असताना सुद्धा त्यांनी आपल्याला पाठिंबा दिल्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन, आभार व्यक्त करतो. शेवटी माणूस महत्वाचा आहे. माणूस कोण उभा आहे त्याच्या मागे राहण्याचं भक्कम काम यांनी केल्याबद्दल यांचं सुद्धा अभिनंदन करतो.
आपण पाहिलं असेल की 2024 ची निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. सिद्धार्थ भाऊन आपल्याला व्यवस्थित सगळं सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्याला यावेळेस एवढंच करायचंय की मशाल पेटवायची आणि परभणीचा विकास करून घ्यायचा आहे. जशा प्रकारचा 10 वर्षाचा कार्यकाळ विकासाचा आपल्याला गेलेला आहे, भविष्यामध्ये सुद्धा तशाच प्रकारचा विकास करण्याचं अभिवचन या निमित्तानं देतो. मोठ्या प्रमाणावर इथं महिला जमलेल्या आहेत. महिलांसाठी गेल्या 10 वर्षाचा कार्यकाळ आपला फार मोठ्या प्रमाणावर मी मदत करण्याचं काम केलेलं आहे. बौद्ध विहार असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, लहूजी साळवे यांचा पुतळा असेल, अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा असेल, असे खूप सारे सामाजिक सभागृह असतील किंवा महापुरुषाचे पुतळे उभा करण्याचं काम या निमित्तानं आपण परभणीमध्ये केलेलं आहे. सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम आपण सातत्यानं आजपर्यंत केलेलं आहे. परभणीचा सर्वांगीण विकास व्हावा, ज्याला एक चौफेर विकास मानला जातो ते व्हावा, त्यासाठी सुद्धा आपले सातत्यानं प्रयत्न चालू आहेत. आपल्याला यावेळी या निमित्तानं एवढीच विनंती करतो की मशाल या अधिकृत चिन्हावर आपण जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करून मला विजयी करावं. हे महायुतीचं सरकार संविधानाच्या विरोधातलं सरकार, संविधान बदलण्याची भाषा करणारं हे सरकार. तुम्ही पाहिलं असेल केंद्रामधले रंगा बिल्ला वरचे आणि खालचे एक फुल दोन हाफ यांचं काम फक्त महाराष्ट्र लुटायचं काम यांचं. हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं. गेल्या 2.5-3 वर्षामध्ये या सरकारनं आपल्याला काय दिलेलं आहे तर मोठ्या प्रमाणावर महागाई असेल, बेरोजगारी असेल, या राज्यामध्ये स्त्रिया सुद्धा सुरक्षित नाहीत. एकीकडे 1,500 रुपये द्यायची घोषणा करायची आणि दुसरीकडे 100 रुपयाचा बॉन्ड 500 रुपयाला करायचा. सगळ्या मुलांची स्कॉलरशिप आज बंद आहे, शिष्यवृत्ती बंद आहे. प्रमोशनच्या बाबतीमध्ये हे सरकार कसलाही निर्णय घेत नाही. हे सरकार आरक्षणाच्या विरोधातलं सरकार आहे. हे सरकार सर्वसामान्य माणसाचं सरकार नाही. हे सरकार खऱ्या अर्थानं अदानी अंबानीचं सरकार आहे. हे सरकार फक्त लुटणारं सरकार आहे. म्हणून या सरकारला घालवण्याची जबाबदारी कोणी घेतली असेल तर या सर्वसामान्य जनतेने घेतलेली. आता ही निवडणूक या भांडवलशाहीच्या विरोधात सर्वसामान्य जनतेची होऊन बसलेली आहे. म्हणून आपल्याला मी कळकळीची विनंती करतो की हे जर महाराष्ट्र आपल्याला वाचवायचा असेल, या महाराष्ट्राला परत एकदा वैभव प्राप्त करून द्यायचं असेल तर ज्यांनी या देशासाठी आपलं रक्त सांडलं त्या आदरणीय सोनिया गांधी यांचं कुटुंब असेल, आदरणीय राहुलजी गांधी असतील, ज्यांनी या देशाची सेवा 84 वर्षाचे आज युवक संपूर्ण महाराष्ट्रात फिरतेत, आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय आमचे उद्धव साहेब असतील, वंदनीय बाळासाहेब ठाकरे ज्यांनी महाराष्ट्र घडवला, या लोकांच्या हातामध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला सत्ता द्यायचं काम आता या निमित्तानं करायचं. तुम्ही पाहिलं असेल जशा प्रकारचं उद्धव साहेबाचं पाठीमध्ये खंजीर खुपसून एक सर्वसामान्य आमच्यासारख्या कार्यकर्त्याने त्यांची खुर्ची ताब्यात घेतली. जशा प्रकारचं पवार साहेब 84 वर्षाचे एक वृद्ध नेता आमचा, त्यांची पार्टी पळवण्याचं काम कुणी केलं असेल तर अजित पवार यांनी केलेलं आहे. ज्या अजित पवारला पवार साहेबांनी जवळपास 35 वर्ष राजकारणात आणलं आणि 4दा उपमुख्यमंत्री पद केलं, एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला उद्धव साहेबांना या राज्याचा नगर विकास खात्याचा मंत्रीपर्यंत पोहोचवलं, तरी त्यांचे पोट भरले नाहीत आणि आपल्या नेत्याबरोबर गद्दारी करून त्यांनी सत्ता स्थापन केली. जे आपल्या रक्ताचे नात्याचे झाले नाहीत, जे आपल्या नेत्याचे झाले नाहीत, ते तुम्हा आम्हाचे होणार आहेत का एवढं मला सांगा. ते महाराष्ट्र वाचवणार आहेत का महाराष्ट्र बुडवणार आहेत हे मला सांगा तुम्ही. म्हणून अशा महाराष्ट्र बुडवणाऱ्या व्यक्तीला आपल्याला या निमित्तानं कसल्या प्रकारचं मदत न करता आपल्याला एवढीच विनंती करतो की परत एकदा आपण मला प्रचंड बहुमतानं विजय करावं. माझी निशाणी मशाल आहे, 2 नंबरची निशाणी आहे माझी मशाल. मशालच्या बटनावर आपण बटन दाबून, चिन्हावर बटन दाबून मला प्रचंड बहुमतानं विजय करावं. मी आपल्याला एवढंच आश्वासन देतो की आपल्याला कसल्या प्रकारची कमतरता मी जाणू देणार नाही. जशा प्रकारचं काम गेल्या 10 वर्षामध्ये मी केलेलं आहे, तुम्ही पाहिलं असेल महिलांसाठी मी बचत गट चालवतो, जवळपास 450 बचत गट माझ्याकडे आहे. बचत गटाच्या माध्यमातून आम्ही पतसंस्थेच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणात त्यांना अर्थपुरवठा करतो. ज्या काही कमी वयामध्ये आमच्या महिला भगिनी ज्या काही विधवा होतात त्यांना आम्ही 1 महिन्याचं शिलाई मशीनचं ट्रेनिंग देऊन त्यांना शिलाई मशीन देण्याचं काम सुद्धा करतो आणि जवळपास 5000 अशा शिलाई मशीन वाटप करण्याचं आम्ही आजपर्यंत कार्य केलेलं आहे. म्हणून तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतोय की पुढच्या 5 वर्षामध्ये सुद्धा याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं सेवा मी करील एवढं अभिवचन मी तुम्हाला देतो. जाता जाता एवढंच सांगतो की शाळेच्या बाबतीमध्ये सुद्धा ही शाळा सुद्धा आपण वाचवलेली. हे समोरचा रस्ता सुद्धा मी आता टाकलेला आहे, बाजूचा रस्ता सुद्धा आपण या निमित्तानं टाकलेला आहे. हा रस्ता सुद्धा मी टाकलेला होता 82 कोटीमध्ये, सुपर मार्केट ते उघडा महादेव आणि इकडं देशमुख गल्लीपर्यंत, त्याला सुद्धा स्टे देण्याचं पाप या सरकारनं केलं होतं. ते स्टे उठवण्यासाठी मी हायकोर्टात गेलो, हायकोर्टातून त्याचा स्टे उठून आता त्याचं काम चालू आहे आणि येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये हा रस्ता झाल्यानंतर तुम्हाला एक चांगलं सोयीस्कर दळणवळणाचं साधन त्या निमित्तानं आपल्याला उपलब्ध होईल, एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो. परत एकदा सिद्धार्थ भाऊचं फार फार अभिनंदन करतो की एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आज आपला राष्ट्रीय अध्यक्ष झालाय, त्याबद्दल आपल्याला अभिमान असला पाहिजे. ज्यांनी 580 किलोमीटरची पदयात्रा धम्मयात्रा इथून काढली, ज्यांनी भगवान गौतम बुद्धाचे अस्थिचं दर्शन आपल्याला घडवलं, असे माणसं परभणीतून निर्माण झालेले आहेत. म्हणून हे घटनेचं संरक्षण जर आपल्याला करायचं असेल तर या सरकारला आपल्याला जमिनीच्या खाली घालावं लागेल. 25 फूट खाली घालून कमीत कमी 25 वर्ष तर ते बाहेर आले नाही पाहिजे. अशा प्रकारचं कार्य आपल्याला मतदान स्वरूपी करावं लागेल. एवढंच या निमित्तानं सांगतो. मतदानाचं पवित्र दान तुम्ही मला द्यावं, मी तुमची निश्चित सेवा केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
निवडून येईल मशाल, हे आम्ही या ठिकाणी अभिवचन.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.